नमस्कार, आपण उद्या 11 जुलैसाठी मार्केट व्ह्यू पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. काल आपण मार्केट Gap-Down होणार असं सांगितलं होतं आणि त्याप्रमाणेच Gap-Down होऊन आज अतिशय मार्केट डाऊन झालं होतं आणि हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्यानंतर आपण आज 25,400 हा एक रेजिस्टन्स बनलेला आहे निफ्टीमध्ये. जर मार्केट उद्या 25,400च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 25,400च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. मार्केट रेजिस्टन्सपासून खूप खाली आहे, शक्यता आहे उद्यासुद्धा मार्केट Gap-Down होऊ शकतं. मार्केटला जर Gap-Up व्हायचं असेल तर 25,400ची लेवल क्रॉस करणं गरजेचं आहे, मगच मार्केट Gap-Up open होऊ शकतं. या लेवल खूप महत्त्वाच्या असतात आणि या तुम्ही वॉच करत जावा, त्यासाठी आपल्या चार्टवर ह्या लेवल ड्रॉ करणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यानंतर बँक निफ्टीची लेवल आहे उद्या 11 जुलैसाठी 57,100 हा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 57,100च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 57,100च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या 11 जुलैसाठी 83,300चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 83,300च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 83,300च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्समध्ये काल आपण जो दिला होता त्याच्यामध्ये आपण साधारण हा 62 रुपयाला काल दिला होता 82,300चा BTSTमध्ये, तो आज साधारण 112 रुपयेपर्यंत गेला, म्हणजे ऑलमोस्ट डबल टार्गेट मिळालेला आहे सेन्सेक्स BTSTमध्ये. दररोज एक BTST आपला असतो आणि आज 40% टार्गेट स्टॉक ऑप्शनमध्ये 40% टार्गेट जे आपलं टेक्निक आहे, जे आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं, त्याच्यामध्ये आपण 12,600चा मारुतीचा कॉल दिला होता, तो साधारण 59% साधारण सॉरी एक मिनिट किती साधारण 195 पासून तो 257 रुपयेपर्यंत तो गेलेला आहे आणि यामध्ये रिटर्न्स साधारण 32% रिटर्न्स मिळालेले आहेत. 32% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये मिळालेले आहेत. 40%चं टार्गेट असतं, पण 40% टार्गेट होऊ शकलं नाही आणि 32% टार्गेट त्यानं दिलेलं आहे. आपली नवीन बॅच आजपासून चालू होणार होती, ती काही कारणामुळं आपला ऑफिस शिफ्टिंगमुळं थोडंसं गुरुवारी पर्यंत पुढं ढकललेलं आहे. मॉर्निंग आणि इव्हनिंग दोन्हीच्या दोन्ही बॅच आपण येणाऱ्या गुरुवारपासून चालू होत आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता. काल आपण जो स्टॉक दिला होता, मॅनकाइंडचा स्टॉक दिला होता, तो स्टॉक आज ॲक्टिव्ह झालेला आहे.
आणि तो तुम्ही वॉच करू शकता. त्याचं टार्गेट या सर्व गोष्टी 5%चं टार्गेट आहे ते सुद्धा दिलेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये, काढून बघा तुम्ही. आणि तो त्याला स्टॉप लॉस वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, तो स्टडी तुम्ही करू शकता. जर आपण चॅनल आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अभ्यास करून वाटत असेल तर आपण ज्या लेवल दिलेल्या असतात त्या लेवल आपल्या चार्टवर मार्क करा, म्हणजे आपल्याला दररोज मार्केट वॉच करता येईल. धन्यवाद.